नमस्कार. अखिल भारतीय लिंगायत महासंघ नवी मुंबई यांच्यातर्फे हिंदू वीरशैव लिंगायत सन्मान यात्रेचे नेरूळ, नवी मुंबई येथे स्वागत करण्यात आले. दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजता पूज्य सिंधी पंचायत ट्रस्ट, झुलेलाल मंदिर, सारसोळे बस डेपोच्या बाजूला, सेक्टर 12, नेरूळ, नवी मुंबई येथे स्वागत सभेचे आयोजन करण्यात आले होते. खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांच्या नेतृत्वात या यात्रेची सुरू करण्यात आली. आतापर्यंत 30 जिल्ह्यातून फिरून आले असल्याचे सांगण्यात आले. या रॅलीची सांगता मंगळवेढा, सोलापूर येथे होणार असून या रॅलीचा हेतू राजकीय नसून सामाजिक असल्याचा खासदार अजित गोपछडे यांनी सांगितले. त्याचबरोबर विविध जाती जातीत असलेल्या सर्व लिंगायत समाजाला एकत्र करून लिंगायत समाज यांच्या समस्या सोडवण्यासाठी ही यात्रा आहे, असेही ते म्हणाले. तसेच महात्मा बसवेश्वर महाराजांचे जातीविरहित खरे विचार सांगणे, जाती जातींना एकत्र करून समाज उपयोगी काम करणे, असेही खासदार अजित गोपछडे यांनी सांगितले. तसेच माननीय गणेश नाईक यांनी स्वागत भाषण करताना सांगितले की नवी मुंबईतील लिंगायत समाजाच्या विविध समस्या जसे स्मशानभूमी, वसतिगृह व महात्मा बसवेश्वर महामंडळाला 1000 कोटी निधी उपलब्ध करून देणे आदी मागण्या लवकर पूर्ण होतील, असे म्हणाले. याचवेळी मंचावर माननीय संजीव नाईक व माननीय संदीप नाईक व अनेक मान्यवर उपस्थित होते. मंगळवेढा येथे सांगता कार्यक्रमाला येण्याचे सर्वांना आवाहन करण्यात आले. या कार्यक्रमाची सांगता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडणार असल्याचे ते पुढे सांगितले. आलेल्या मान्यवरांचे स्वागत पुष्पगुच्छ, शाल व सन्मानचिन्ह देऊन करण्यात आले. वीरशैव लिंगायत समाजातील व्यक्तींचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन करण्यात आला. नवी मुंबईतील वीरशैव लिंगायत समाज यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता. शेवटी स्वागत सभेची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली, तर आलेल्या सर्व नागरिकांना भोजनाची व्यवस्थाही करण्यात आली होती.
गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा.
राज्यसभेचे खासदार डॉक्टर गोपछडे यांच्या नेतृत्वाखाली जवळजवळ 60 विधानसभा मतदारसंघामध्ये हिंदू मध्ये सगळे लिंगायत आम्ही हिंदू आहोत अशा प्रकारची धारणा विखुरलेल्या सर्वांना एकत्र आणण्याचं काम डॉक्टर गोपछडेंवर दिलेलं आहे. आणि गोपछडे आपल्या अतिशय निर्मल मनातून एकूण समाजाला एकत्र करण्याचं प्रामाणिकपणे प्रयत्न करत. समाज एकत्र म्हणजे काय मोठेपणासाठी नाही, तर समाजातल्या सर्व जे ज्यांना रंजले गांजले त्या लोकांचा शैक्षणिक विकास व्हावा, शारीरिक विकास व्हावा, आर्थिक विकास व्हावा आणि राष्ट्राच्या मजबूतीकरता हा लिंगायत समाज जसं विश्वेश्वराने, जसं म्हणजे बसवेश्वरांनी जसं 13व्या शतकामध्ये सर्वांना शांती मिळावी प्रार्थना केली, तशाच प्रकारचे कार्य पुढे जावं अशी डॉक्टर गोपछडेंची इच्छा आहे आणि ती सफल होईल. बिरादर सारखे कार्यकर्ते या शहरामध्ये आहेत, निश्चितपणे चांगल्या गोष्टी घडतील.
हिंदू वीरशैव लिंगायत मंचाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातल्या 1.5 कोटी लिंगायतांना एकत्रित करण्याच्या दृष्टीने भक्तीस्थळ ते शक्तीस्थळ अशी एक आपण सर्व लिंगायत समाजांना एकत्रित करणारी एक यात्रा, सगळ्या पोट जातींना एकत्र करणे, त्या समाजाचा विकास करणे, त्या समाजाचं प्रबोधन करणे. त्यामुळे राज्यसभा खासदार म्हणून जशी माझी नियुक्ती झाली, लगेच संपूर्ण महाराष्ट्रातल्या 22 लोकसभा आणि जवळपास 60 विधानसभांना स्पर्श करणारी यात्रा, ज्या ज्या भागामध्ये लिंगायत समाज मोठ्या प्रमाणावर आहे त्या समाजातले विकासाचे प्रश्न, समस्यांचे निराकरण, शिक्षणाच्या समस्या, त्या समाजामध्ये असलेल्या सर्व पोट जातींना एकत्र करणे आणि बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत सगळ्या योजना पुरवणे आणि या माध्यमातून या सगळ्या मंडळींना, आमच्या लिंगायत समाजातल्या सगळ्या पोट जातींना एकत्र करणे, या भावनेतून आम्ही सर्व हजारो लिंगायत तरुण भक्तीस्थळापासून निघालो. आम्ही शक्तीस्थळापर्यंत जाणार आहोत. महाराष्ट्रामध्ये सर्व समाजा घटकांकडून आमचं मोठ्या प्रमाणावर स्वागत होत आहे. लिंगायत समाज हा एकवटलेला आहे. लिंगायत समाज हा संघटित होऊन आज सगळ्या जातीपाती विसरून सगळे बांधव दुसऱ्या जातीतले हे आज आम्हाला या दृष्टीने स्वागत करतायत. मराठा समाज, धनगर समाज, वंजारी समाज, माळी समाज, मागासवर्गीय समाज, मातंग समाज हे सगळे आम्हाला या यात्रेचं सगळीकडे स्वागत करतायत. आज ही यात्रा नवी मुंबईत आली होती. नाईक आणि त्यांचा परिवार सगळे इथं उपस्थित होते. गणेश नाईक, संजीवजी नाईक, संदीप नाईक आणि हजारो लिंगायत बांधव या ठिकाणी जमले होते. त्यांनी आज या सन्मान यात्रेला आम्हाला आशीर्वाद दिला आणि यात्रेचा समारोप मंगळवेढा येथे होणार आहे. लाखोच्या संख्येने लिंगायतांनी त्या मंगळवेढ्याच्या सेवेला यावं अशी मी या ठिकाणी विनंती करतो आणि या लिंगायत समाजातील सर्व बांधवांच्या विकासाचे प्रश्न सोडवण्याच्या संदर्भात ही विकास यात्रा सदैव काम करीत राहील आणि बसवेश्वरांच्या स्मारकाचा प्रश्न मार्गी लागण्यासाठी, महामंडळाचे प्रश्न मार्गी लागण्यासाठी, निवासी वसतिगृह नवी मुंबईमध्ये व्हावं, पुण्यामध्ये व्हावं, लिंगायतांच्या गोरगरीब शिक्षणाच्या मुलामुलींच्या शिक्षणाचा प्रश्न सोडवण्यासाठी अशा अनेक मागण्या आम्ही सरकार दरबारी करत आहोत आणि सरकारने त्याला दुजोरा दिलेला आहे आणि त्याच्या संदर्भात आमच्या मागण्या काल मान्य झालेल्या आहेत. नवी मुंबईमध्ये जो भूखंड आम्हाला सरकार देणार आहे सिडकोतलं, त्यामध्ये शैक्षणिक संकुल बांधण्याच्या संदर्भात नाईक साहेबांनी आणि त्यांच्या संजीव नाईक आणि संदीप नाईकांनी पूर्णपणे सहकार्य करण्याचं आम्हाला आश्वासन दिलंय. त्या नाईक परिवाराचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
लिंगायत समाजासाठी माझी समाजासाठी हॉल मिळण्यासाठी खूप तळमळ आहे आणि एवढी जी लोक जमवायची जी क्षमता आहे ती मी 25,000पर्यंत गोळा करू शकतो, कारण माझं विखुरलेला जे समाज आहे ती एकत्र करायची माझी एवढी भावना आहे आणि करणारच आम्ही समाजासाठी. आमच्यासाठी त्यांनी फक्त आम्हाला ती समाजासाठी स्मशानभूमी आणि आमच्या समाजासाठी त्यांनी हॉल द्यावा एवढंच आम्हाला, आणि एकत्र आम्ही सगळा समाज एकत्र त्यांच्याकडून अपेक्षा 100% होणार.
नवी मुंबईमध्ये 40,000 जवळजवळ मतदान आहे लिंगायत समाजाचं आणि लिंगायत समाज खूप मोठ्या प्रमाणामध्ये विखुरलेला होता. गेले 2 वर्ष झालं अखिल भारतीय लिंगायत महासंघाने या सर्व लिंगायत समाजाला एकत्रित करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये करत आहे. जवळजवळ महिन्यातून जवळजवळ 5 कार्यक्रम घेतो. शिवरात्र असेल, शिवरात्रीनिमित्त आपल्या चालीरीती काय आहेत लिंगायत समाजात ते त्या निमित्ताने पुढच्या पिढीसाठी ते संस्कार जावे, संस्कृती जावी म्हणून ते मोठ्या प्रमाणामध्ये काम करत आहे. आधी वीरशैव लिंगायत सन्मान यात्रा इथे नवी मुंबईमध्ये आलेली आहे, नेरूळमध्ये. त्यांचं स्वागत आम्ही खूप मोठ्या उत्साहामध्ये आणि उल्हासामध्ये आम्ही इथे केलेलं आहे. आणि या सभेनिमित्त आम्ही नवी मुंबईतील एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मतदान म्हणजे मतदार असून सुद्धा आम्हाला भूमी पाहिजे होती, ती भेटलेली नव्हती. तर गणेश नाईक साहेब असतील, संदीप नाईक साहेब असतील किंवा संजू नाईक साहेब असतील, त्यांनी सुद्धा आम्हाला आश्वासित केलेलं आहे की लिंगायत समाजांना यावेळेस 100% आम्ही भूमी देऊ.